नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपला व्हिडिओ जो आहे तो खूप दिवसानं येत आहेत. तर तुम्हाला माहितीच आहे, मध्ये मध्ये कामाचा खूप लोड होता, त्यामुळे व्हिडिओ टाकणं झालं नाही. तरीसुद्धा मी अगोदरचे जे व्हिडिओ होते ते टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आता रेग्युलर व्हिडिओ टाकण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर फॅब्रिक पेंटिंगचे आपले क्लास चालू आहेत, त्याच्या पुढचे आपण कंटिन्यू करूया. त्यानंतर जरदोशीचं पण आपण कंटिन्यू करूया. आपली जरदोशी राहिलेली आहे आपल्या क्लासमध्ये शिकायची. आणि बऱ्याच मैत्रिणींचं असं म्हणणं आहे की ताई तुम्ही आरीवर्कचे परत पहिल्यापासून क्लास घ्या, कारण काय होतंय जे पहिले जे क्लास आहे ते आम्हाला सापडत नाही आहे, एकाखाली एक असे सापडत नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही परत जर क्लास घेतला तर आम्हाला सोयीचं पडेल. तर मग आपण त्यावरती विचार करूया परत क्लास घ्यायचा की जरदोशीचं वर्क जे आहे ते पुढे कंटिन्यू करायचं की फॅब्रिक पेंटिंगचं पुढे कंटिन्यू करायचं, ते तुम्ही मला नक्की सांगा. आणि अजून आपले ब्लाऊज क्लाससुद्धा थांबले होते, तर ते सुद्धा आता आपण संक्रांतीच्या अगोदर रेग्युलर क्लास चालू करणार आहोत. ज्यांना कुणाला हे कुठलाही क्लास करायचा तर त्यांनी तसं मला या कमेंटमध्ये नक्की सांगा की ताई हे हे चालू करा, म्हणजे आपण त्या ज्या याच्या जास्त कमेंट्स येतील, जरदोशीच्या जास्त आल्या तर जरदोशीचं चालू करूया, फॅब्रिक पेंटिंगचे जास्त आले तर त्याचे चालू करूया, ब्लाऊज क्लासचे जास्त आले तर ते आपण कंटिन्यू करूया, किंवा मग आरीवर्कचे जर क्लासचं जास्त कमेंट्स आल्या तर मग आपण आरीवर्कचे क्लासचं सुरुवात करूया. तर ज्याच्या जास्त कमेंट्स येतील त्यावरती आपण पुढे कंटिन्यू करूया. ठीक आहे. तर आता आज जे दाखवणार आहे तर बऱ्याच मैत्रिणींना अजून डिझाईन ट्रेस करता येत नाही, तर कशा प्रकारे ट्रेस करायचे आज मी तुम्हाला ते सांगणार आहे. याच्या अगोदरसुद्धा मी व्हिडिओ केलेले आहेत कशा प्रकारे डिझाईन ट्रेस करायचे, तर यानंतर 2-3 व्हिडिओ येणार आहे. आता आजचा व्हिडिओ थोडा लेट झाला, परंतु याच्यानंतरचे जे व्हिडिओ आहे ते रेग्युलर आपल्या टायमिंगवरतीच येणार आहे. 9 ते 11चा असा आपला टायमिंग आहे, या टायमिंगमध्येच आपले व्हिडिओ अपलोड होत असतात आणि आपल्या सगळ्या मैत्रिणी याच टायमिंगमध्ये वाट बघत असतात आपल्या व्हिडिओची. तर याच्या पुढचा जो व्हिडिओ आहे तो आपल्या टायमिंगवरतीच येणार आहे, परंतु आज थोडासा लेट झालेला आहे. ठीक आहे, तर काही प्रॉब्लेम नाही. आणि याच्यानंतर 2-3 जे काही व्हिडिओ असेल त्यामध्ये मी हे डिझाईन ट्रेस करण्याचे जे प्रकार आहेत ते तुम्हाला शिकवणार आहे, ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्हाला ट्रेसिंग पेपर आता याच्या अगोदर व्हिडिओ अपलोड केलेले आहे, परंतु ते मैत्रिणींना सापडत नाही आहे. तर मला तशा भरपूर कमेंट्स आल्या की ताई आम्हाला ते जे ट्रेसिंग करायला शिकवा असं कमेंट्स आलेले आहे, कारण त्यांना ते व्हिडिओ सापडलेच नाही. परंतु तुम्ही जर चॅनलवरती गेला तर तुम्हाला सगळे व्हिडिओ मिळतात, परंतु नाही सापडते. मग त्यावरती मी विचार केला की चला आता आपण हे 4-5 व्हिडिओ जे आहेत ते परत अपलोड करूयात, म्हणजे ज्यांना सापडत नाहीये त्यांना या व्हिडिओचा उपयोग होईल. त्याच्यामुळे मी हे 4-5 व्हिडिओ अपलोड करणार आहे. त्यानंतर आपले जे काही क्लास असेल ते पुढे कंटिन्यू करणार आहे. ठीक आहे, तर इथे मी तुम्हाला ट्रेसिंग पेपरवरती कशा प्रकारे डिझाईन काढायचं ते देखील सांगणार आहे. एक एक क्लासमध्ये एक एक असं सांगणार आहे एक एक व्हिडिओमध्ये. आणि त्यानंतर हे डिझाईन आपल्याला कपड्यावरती कसं ट्रेस करायचं, हे डिझाईन कपड्यावरती ट्रेस करण्याच्या 2-3 पद्धती आहे, तर त्या दोन्ही तिन्ही पद्धती मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचबरोबर आता बऱ्याच मैत्रिणींना डिझाईन काढता येत नाही, तर ते सुद्धा मी तुम्हाला शिकवणार आहे कशा प्रकारे डिझाईन काढायचं. ठीक आहे, तसं तर याच्या अगोदर मी भरपूर पद्धती तुम्हाला सांगितलेल्या आहेत, ट्रिक्स टिप्स भरपूर दिलेल्या आहेत, तरीसुद्धा बऱ्याच मैत्रिणींना तो प्रॉब्लेम येतोय. तर तरीसुद्धा मी ट्रेसिंग पेपर ठेवले होते की ज्यांना डिझाईन काढता येत नाही तर ते ट्रेसिंग पेपरसुद्धा विकत घेऊ शकता. तर आपल्याकडे सगळ्या डिझाईन अवेलेबल होत्या आहेत, अजूनही आहेत आणि अजूनही त्याच्या ऑर्डर चालू आहेत. बऱ्याच मैत्रिणींनी ट्रेसिंग पेपर घेतलेले आहे आणि अजूनसुद्धा घेत आहेत. तर तुम्हाला सुद्धा हे ट्रेसिंग पेपर जर हवे असतील तर तुम्ही सुद्धा हे घेऊ शकता. अशा प्रकारे डिझाईन तुम्हाला काढून दिल्या जातील. आता ज्यांना वेळ नाही त्या घेऊ शकता, ज्यांना वेळ आहे तर त्या स्वतः हाताने ट्रेस करून सुद्धा तुम्ही तुमची डिझाईन हे करू शकता. तर बघा अशा प्रकारे ट्रेस करून दिलं जातं तुम्हाला ट्रेसिंग पेपरवरती. हे बघा ही स्लीव्ज आहे आणि हे बॅकचा पार्ट आहे. बऱ्याच मैत्रिणींचं असं सुद्धा म्हणणं आहे की ताई हे बसेल का गळा, तर बसतो, त्याच्यावरती सुद्धा मी व्हिडिओ केलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर घ्यायचे असतील तर घेऊ शकता. तरीसुद्धा मी तुम्हाला शिकवणार आहे कशा प्रकारे डिझाईन काढायचे ते सुद्धा मी तुम्हाला शिकवणार आहे. तर अशा प्रकारे पॅच पण आहे, वेगवेगळे पॅच आहेत. हे बघा वेगवेगळ्या प्रकारचे पॅच आहेत आपल्याकडे. चला आपण आपला जो मेन पॉइंट आहे तो बघूयात. ठीक आहे, तर आता मी तुम्हाला ट्रेस करण्यासाठी पेपर तयार कसा करायचा ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, तर बघा पेपर तयार करण्यासाठी यावरती डिझाईन काढून घ्यायचं. आता डिझाईन कसं काढायचं ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते. तर आज मी तुम्हाला हे तयार कसं करायचं पेपर ते सांगते. ठीक आहे, तर आता इथे असं पेपरवरती ट्रेसिंग पेपरवरती डिझाईन काढून घ्यायचं. त्यानंतर बघा असा मऊ कपडा, सॉरी हा कागद असतो मऊ, तर हे आपलं साड्या वगैरे येतात किंवा ड्रेस वगैरे आपण जेव्हा घेतो तर त्यामध्ये हे निघतात. ठीक आहे, तर ते ठेवले जपून तरी चालतील. हे बघा अशा पद्धतीने मऊ असतं हे. ठीक आहे, किंवा दुकानामध्ये सुद्धा हे तुम्हाला विकत मिळतं.
आणि जरी तुम्हाला हे विकत आणायचं नसेल किंवा मग हे तुमच्याकडे नसेल तर तुम्ही असा आपला ब्लाऊजचा पीस सुद्धा घेऊ शकता. ब्लाऊज पीस असा ठेवायचा आणि त्यावरती हे डिझाईन ठेवायचं. फक्त ब्लाऊज पीस खराब घ्या, चांगला ब्लाऊज पीस घेऊ नका, ठीक आहे. असं घ्यायचं, असं ठेवायचं. आणि आता बघा तुम्हाला दाखवते मी कशा प्रकारे. हे बघा अशा प्रकारे टाचन पिन घ्या किंवा मग सुई वगैरे जे तुमच्याकडे टोकदार असेल ते घ्यायचं. याच्या अगोदर सुद्धा मी ही पद्धत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, ठीक आहे. आणि अशा प्रकारे आता हा गोल आहे ना, तर बरोबर आपल्याला या गोलवरतीच अशा पद्धतीने होल मारायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने होल पाडायचे आहेत. शक्यतो होल जवळजवळ पाडण्याचा प्रयत्न करा आणि बऱ्यापैकी पाडण्याचा प्रयत्न करा, ठीक आहे. हो, हे आपलं सर्कल झाला. त्यानंतर हे पान पाकळी बरोबर आपलं जे मार्किंग केलेलं आहे आपण पेनाने, बरोबर त्यावरतीच आपल्याला हे होल घ्यायचे आहेत. आवाज येत असेल तुम्हाला पेपरचा. आता हे झालं ब्लाऊज पीसवरती. आता ठीक आहे, ब्लाऊज पीस फक्त खराब घ्या, चांगला ब्लाऊज पीस घेऊ नका. किंवा मग फक्त तुम्ही हे होल पाडण्यासाठीच एखादा ब्लाऊज पीस करू शकता, ठीक आहे. आता हे झाले आपलं. आता आपण पुढचं याच्यावरती करूया. हे बघा याच्यावरती का, तर हे बघा खूप छान होल पडतात याच्यावरती केल्यावरती. ब्लाऊज पीसवरती केलं की एवढे म्हणजे जसे पाहिजे तसे होल पडत नाही. बघा तुम्हाला दिसतंय, जसे पाहिजे आपल्याला तसे होल पडत नाही आणि याच्यावरती जसे पाहिजे बरोबर तसेच होल आपल्याला पडतात. आणि याच्यामधनं आपण जी पावडर टाकणार आहोत ती व्यवस्थित पडते, व्यवस्थित आपली ट्रेस होते. तर बघा अशा पद्धतीने थोडा वेळ लागतो, परंतु एकदा तुम्ही हे अशा प्रकारे होल पाडून ठेवलं की तुम्हाला कायम तेच कामी येणार. त्यानंतर हे सुद्धा तसंच करायचं. आणि हे करताना काय करा, शक्यतो असं ठेवा आणि याला टाचन असे घालून ठेवा, म्हणजे जास्त असं हलणार वगैरे नाही, ठीक आहे. आता ही छोटा आहे डिझाईन, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही, परंतु तुम्ही जेव्हा मोठं डिझाईन कराल ना तेव्हा नक्की ही पद्धत वापरा. ओके, इकडे आपण जेव्हा टाचन पिन लावतो ना तेव्हा आपलं हे पटपट आपल्याला होल पाडता येतात आणि टाचन पिन ना लावल्यामुळे काय होतं ना, पेपरवरती येतो, खाली येतो, त्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम येतो. हे बघा अशा पद्धतीने दिसतंय. आता हे जे आहेत ना याच्या फक्त एक एकच होल मी पाडलेला आहे. फक्त होल पाडताना चांगले पाडा. ही जर तुम्हाला अवघड पद्धत वाटत असेल तर यापेक्षा सोपी पद्धतसुद्धा पुढच्या वेळी मी सांगणार आहे ट्रेस करण्याची. ठीक आहे, सगळ्यात सोप्या पद्धती मी तुम्हाला सांगणार आहे, परंतु ज्यांना जास्त वर्क करण्यासाठी काम येतं तर त्यांना हीच पद्धत योग्य आहे. ही सगळ्यात सोपी पद्धत आहे जे जास्त वर्क करतात त्यांच्यासाठी. ठीक आहे, बघा अशा पद्धतीने आपलं हे सगळे होल देऊन झालेले आहेत. ठीक आहे बघा, आणि इकडच्या बाजूने बघा पूर्ण आपलं रांगोळीचं साचा जसं असतो ना तसं झालेलं आहे. आता याच्यातून रांगोळी टाकली का खाली लगेच रांगोळी निघून जाईल. तसं नाही, आपल्याला रांगोळी नाही काढायची, आपल्याला हे ट्रेस करायचं आहे आरिवर्क करण्यासाठी. ठीक आहे, तर अशा पद्धतीने इथे आपण पेपर तयार करून घेतलेला आहे. आजच्या क्लासमध्ये एवढंच. तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे दाखवणार आहे की हे कशा प्रकारे ट्रेस करायचं, यामध्ये ट्रेस करण्यासाठी काय काय वापरायचं, कशा पद्धतीने हे ट्रेस करणार आपण डिझाईन हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तो पुढचा व्हिडिओसुद्धा बघायला विसरू नका. ज्यांना खरंच आरिवर्क शिकायचं आहे तेही फ्रीमध्ये, त्यांनी आपल्या चॅनलवरती कंटिन्यू राहायचं आहे. तुम्हाला याच्या अगोदरसुद्धा फ्रीमध्ये आरिवर्क शिकायला मिळालेलं आहे आणि बऱ्याच मैत्रिणींनी खूप खूप छान कमेंट केलेल्या आहेत. अजूनसुद्धा आपला जो पहिला व्हिडिओ आहे आरिवर्कचा तो सुद्धा अजून खूप छान पद्धतीने चालू आहे आणि त्यावरतीच अजून इतक्या सुंदर सुंदर कमेंट्स मैत्रिणींचा येत असतात की बस. तर तशाच पद्धतीने तुम्हाला जर अजून आरिवर्क पुढे शिकायचं असेल तर नक्की आपला चॅनलवरती कंटिन्यू राहा. तुम्हाला असे छान छान व्हिडिओ आणि सोप्या पद्धतीने टिप्स ट्रिक्स तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे आणि अतिशय खोलमध्ये जाऊन मी तुम्हाला शिकवत असते, त्यामुळे आपल्या चॅनलवरती नक्की कंटिन्यू राहा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या मैत्रिणी आहे ज्यांना काही करण्याची इच्छा आहे तर त्यांच्यासोबतसुद्धा हे व्हिडिओ शेअर करा. तर एवढंच नाही तर खूप ज्या आपल्या मैत्रिणी आहे ना मला कमेंट्स करून सांगतात की ताई मी तुमचे व्हिडिओ बघून आरिवर्क शिकले, मी माझं स्वतःचं ब्लाऊज केला, मी ऑर्डर केल्या, मी याची ऑर्डर घेतली, मी त्याची ऑर्डर घेतली, अशा कमेंट्ससुद्धा टाकतात, मॅसेजसुद्धा करतात. तर त्यांचेच जे रिलेटिव्ह असतात, कुणाची बहीण आहे, कुणाची भावजई आहे, कुणाची नणंद आहे, अशा प्रकारे कुणाच्या मैत्रिणी आहे, तर त्यांनासुद्धा ते व्हिडिओ शेअर करतात आणि त्यासुद्धा आपले व्हिडिओ बघून आरिवर्क शिकलेल्या आहेत. किंवा आता ज्वेलरी मेकिंगचे क्लास चालू आहे आणि त्यानंतर बघा आता रंगोली मॅटचे क्लास चालू आहे, तर त्या त्यांना सांगतात की या या मॅडम आहे, या असं असं शिकवतात, खूप छान शिकवतात असं त्या सांगतात. आणि त्यांचे जे रिलेटिव्ह असतात त्यासुद्धा मला कॉल करून विचारतात, क्लाससुद्धा करतात. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा इतर मैत्रिणींसोबत शेअर करा. क्लास करायचं बाजूला राहिलं आहे, परंतु फक्त आपले हे व्हिडिओ शेअर करा म्हणजे त्यांना या व्हिडिओचा उपयोग होईल. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर परत एकदा लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.